तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं श्री गुरुमाऊली आर्ट्स अकॅडमीमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत इयत्ता बारावी भूगोल, त्यामधील प्रकरण क्रमांक एक लोकसंख्या भाग एकमधील लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे मानवी किंवा आर्थिक घटक आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, मागल्या व्हिडिओमधून आपण लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे घटक म्हणजे काय आणि लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे प्राकृतिक घटक यांची सविस्तर माहिती मागल्या व्हिडिओमधून पाहिली आहे. तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला मिळेल. हा व्हिडिओ बघण्याआधी तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, एकूण आपल्याला सहा आर्थिक घटक आपल्या बोर्ड प्रश्नपत्रिकेमध्ये लिहायचं आहे, जे एकूण आपल्याला आठ गुणांच्यासाठी हा प्रश्न बऱ्याच वेळेला विचारला गेलेला आहे. त्यामुळं हा प्रश्न तुम्ही नक्कीच चांगल्या पद्धतीनं करा. तर बघा, यामध्ये आपल्याला एकूण सहा मुद्दे आहेत. पुस्तकामध्ये देखील याचं थोड्या मुद्द्यांचं स्पष्टीकरण यामध्ये दिलेलं आहे, परंतु थोड्यांचं दिलेलं नाही, ते आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर बघा, लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे आर्थिक किंवा मानवी घटक दोन्ही प्रकारे आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर बघा, मानवी घटक, त्यामध्ये एक नंबर आहे शेती. खत व जलसिंचन यांचा वापर केल्याने शेतीच्या उत्पादनात वाढ होते, त्यावर अधिक लोकसंख्या पोसली जाऊ शकते. शेतीचे प्रकार, पीक पद्धती, लागवडीची पद्धत आणि वैशिष्ट्यपूर्ण पीक पद्धत या शेतीतील वैशिष्ट्यांमुळे लोकसंख्या वितरण होत अस लोकसंख्या वितरणावर परिणाम होत असतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, शेतीचा कशा पद्धतीनं लोकसंख्येच्या वितरणावरती परिणाम होतो ते यातून आपल्याला कळतं की ज्या ठिकाणी शेतीचा विकास झालेला आहे किंवा ज्या ठिकाणी शेती करण्यायोग्य जमीन आहे त्या ठिकाणी आपल्याला लोकसंख्या ही साहजिकच दाट आढळते. तर सोप्या भाषेत बघा, मानवाच्या अन्नधान्याची गरज जी आहे ती शेतीतून भागवली जाते. शेतीतून अन्नधान्य, गळीताची पिके व व्यापारी पिके, भाजीपाला आणि कारखान्यासाठी लागणारा कच्चा माल पिकवला जातो, म्हणून अशा ठिकाणी दाट लोकवस्ती आढळते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या ठिकाणी मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्या ठिकाणी मा माणसाला आवश्यक असणारे अन्नधान्य असतील किंवा व्यापारी पिके, भाजीपाला, कारखान्यासाठी लागणारा कच्चा माल, त्यामध्ये आपण ऊस असेल, कापूस असेल, यांचा यांसारखा कच्चा माल आपल्याला शेतीतून मिळतो. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला साहजिकच लोकसंख्या ही जास्त आढळते. त्यानंतरचा दुसरा मुद्दा आहे आपल्या पुस्तकामध्ये दिलेला खाणकाम. तर बघा, चांगल्या प्रतीच्या खनिजांची उपलब्धता असलेल्या क्षेत्रामध्ये उद्योग केंद्रित होतात. खाणकाम आणि उद्योग या व्यवसायामुळे त्या प्रदेशात लो रोजगार निर्मिती होते. अशा उद्योगांना लागणारा कुशल व अकुशल कामगार वस्त्या अशा परिसरात वाढतात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या ठिकाणी खाणकाम व्यवसाय होतो त्या ठिकाणी आपल्याला लोकवस्ती केंद्रित झालेली आढळते. त्याचं कारण म्हणजे काय, तर त्या ठिकाणी रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला लोकसंख्या केंद्रित झालेली दिसते. तर खाणकाम म्हणजे काय, तर भूगर्भातून खनिजे बाहेर काढणे यास खाणकाम असे म्हणतात. चांगल्या प्रतीच्या खनिजांची उपलब्धता असलेल्या उ असल्यामुळे उद्योग केंद्रित होतात. त्यामुळे खाणकाम व उद्योगामुळे रोजगार निर्मिती होते. खाणकाम व उद्योगाला कुशल व अकुशल मजूर पुरवठा त्या परिसरात उपलब्ध होतो. आपल्याला उदाहरण द्यायचं झालं तर भारतातील छोटा नागपूर पठार आणि चीनमधील मॅन्चिलिया या इत्यादी आपण यासाठी खाणकामामध्ये उदाहरणं देऊ शकतो. जितकी आपल्याला उदाहरणं यामध्ये देता येतील, आपल्याला माहीत आहेत तितकी तेवढी आपण या ठिकाणी लिहिलीत तर चालू शकतं. त्यानंतर बघा, वाहतूक ते किंवा महामार्गामुळे एखाद्या क्षेत्रामध्ये लोकसंख्या वाढते. वाहतूक आणि महामार्गामुळे अशा प्रदेशात ये जा करण्यास सुलभता असते, त्यामुळे लोकसंख्येची घनता वाढते. याउलट ये जा करण्यास कष्ट, वेळ, पैसा लागत असतं, अशा प्रदेशात लोकसंख्या घनता कमी आढळते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, वाहतूक कशा पद्धतीने आपल्या लोकसंख्या वितरणावरती परिणाम करते, तर ज्या ठिकाणी वाहतुकीचा विकास झालेला आहे, रस्ते असतील, पायाभूत सुविधा असतील, या ठिकाणी लोकसंख्या आपल्याला दाट आढळते. तर त्या उलटच ज्या ठिकाणी ये जा करण्यास अधिक पैसा, वेळ या द ज्या ठिकाणी खर्च होतो त्या ठिकाणी आपल्याला लोकसंख्या ही कमी आढळते. आपण पर्वताचं उदाहरण घेतलं तर त्या ठिकाणी कोणत्याही पायाभूत सुविधा किंवा रस्ते त्या ठिकाणी उपलब्ध नसल्यामुळे साहजिकच त्या ठिकाणी लोकसंख्या आपल्याला कमी आढळते. यामुळं वाहतूक हा आर्थिक किंवा मानवी घटक आहे जो की लोकसंख्या वितरणावरती परिणाम करत असतो. त्यानंतर बघा, नागरिकीकरण, त्याला आपण सोप्या भाषेत शहरीकरण असं म्हणतो. उद्योगधंद्यांच्या विकासामुळे छोटी मोठी शहरे विकसित होतात. वाढत्या लोकसंख्येच्या गरजा भागवण्यासाठी वाहतूक, व्यापार व इतर सेवा देणाऱ्या तृतीयक व्यवसायांमध्ये वाढ होते. नगरांमध्ये असणाऱ्या रोजगाराच्या संधी, चांगली वाहतूक व्यवस्था, शिक्षण व रोजगाराच्या दर्जेदार सोयी यामुळे जगातील अनेक प्रदेशात नागरी वस्त्यांचे सलग पट्टे आढळतात. उदाहरणार्थ बृहन्मुंबई. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या ठिकाणी शहरीकरण होतं किंवा नागरीकरण झालं असतं त्या ठिकाणी साहजिकच लोकसंख्या ही आपल्याला दाट आढळून येते. आपण गावांच्या तुलनेमध्ये शहरामध्ये लोकसंख्या दाट आढळते, कारण त्या ठिकाणी चांगली वाहतूक व्यवस्था असते, चांगलं शिक्षण मिळतं, रोजगाराच्या संधी या चांगल्या पद्धतीने असल्यामुळं त्यामुळं साहजिकच त्या ठिकाणी आपल्याला लोकसंख्या ही दाट आढळून येत असते. यामध्ये आपण मुंबईचं उदाहरण चांगल्या पद्धतीनं देऊन किंवा आपण ज्या शहरामध्ये राहतो, ज्या जिल्ह्यामध्ये राहतो त्या जिल्ह्याचं नाव लिहून आपण चांगल्या पद्धतीनं हे नागरीकरण किंवा शहरीकरणाचं स्पष्टीकरण देऊ शकतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण पुस्तकामध्ये राजकीय घटक किंवा शासकीय धोरणे असा आपल्याला मुद्दा या पुस्तकामध्ये आपल्याला दिलेला आहे. तर बघा, वरील सर्व घटकांशिवाय शासनाच्या विविध धोरणांचा परिणाम लोकसंख्येचे वितरण व घनतेवर होतो. शासनाच्या धोरणामुळे एखाद्या प्रदेशात केंद्रीकरण किंवा विकेंद्रीकरण होऊ शकते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यातून आप पुस्तकातून आपल्याला हे सांगायचं आहे की एखाद्या प्रदेशामध्ये लोकसंख्या कमी आढळणे किंवा जास्त आढळणे त्यामध्ये शासनाचा किंवा राजकीय घटक घटक देखील त्यामध्ये बऱ्याच बऱ्यापैकी कारणीभूत असतात. कारण यामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण पाहिलं तर एखादा प्रदेश असा असतो त्या ठिकाणी त्या ठिकाणाहून लोकांना स्थलांतरित करण्यासाठी शासन असेल किंवा सरकार असेल ते आपल्याला मदत करत असतं. त्यामुळे तिथून जरी त्या ठिकाणी अनुकूल घटक असले तरी त्या ठिकाणी आपल्याला लोकसंख्या ही दाट आढळून येत नाही. त्यानंतर व्यापार हा देखील आर्थिक घटक आपल्या लोकसंख्येच्या वितरणावरती परिणाम करून करून करत असतो. त्यामुळे आपण आप हे मी जे आता सांगतोय ते आपण आपल्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या. तर बघा, व्यापार म्हणजे मालाची देवाणघेवाण होत असलेल्या ठिकाणी लोकसंख्या दाट आढळते. बँका, पतपेढ्या, विविध कंपनी इत्यादीची संख्या जास्त असल्याने लोकसंख्या जास्त आढळते. तर बघा, व वस्तूची देवाणघेवाण होत असताना ज्या ठिकाणी व्यापार चालतो त्या ठिकाणी आपल्याला लोकसंख्या ही जास्त आढळत असते. त्यानंतरचा मुद्दा आहे सात नंबरचा मुद्दा आहे आपला बाजारपेठ. पक्का माल, भांडवल, वस्तू खरेदी विक्री यावर बाजारपेठ अवलंबून असते. बाजारपेठांमुळे नोकरी, व्यवसायात कामधंदा उपलब्ध होतात, त्यामुळे तेथे लोकसंख्या ही दाट आढळते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, व्यापार असेल किंवा बाजारपेठ असेल यामुळे त्या त्या प्रदेशामध्ये व्यापार व्यापार चालत असलेल्या प्रदेशामध्ये किंवा बाजारपेठ असलेल्या प्रदेशामध्ये आपल्याला लोकसंख्येचे वितरण हे दाट आढळते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला योग्य प्रकारे स्पष्टीकरण यामध्ये द्यायचं आहे. तर त्यापूर्वी एक विद्यार्थी मित्रांनो एक घटक बघा, आपण यातील एक घटक पाहिला की वाहतूक, तीन नंबरचा घटक पाहिला. तर हा घटक आपल्याला टिपाल्यामध्ये विचारला जाऊ शकतो. हा बघा, वस्तू किंवा प्रवासी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहून ने आण करणे म्हणजे वाहतूक होय. म्हणजे या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा वाहतुकीची व्याख्या लिहायची आहे, हे आपल्याला यातून समजतं. ही व्याख्या लिहू शकता किंवा तुमच्या पद्धतीनं तुम्हाला लक्षात राहील असे सोप्या पद्धतीची व्याख्या तुम्ही लिहून ठेवा. म्हणजे वस्तू किंवा प्रवासी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ने आण करणे म्हणजे वाहतूक होय. वाहतूक सुविधा मानवाने तयार केली आहे. रेल्वे, रस्ते, रेल्वे, हवाई व जलवाहतूक यांचा उपयोग केला जातो. वाहतुकीमुळे शहरे, बंदरे, कारखाने यांचा विकास होतो. यामुळे या ठिकाणी लोकसंख्या दाट आढळते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सुएज कालव्याचं उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. तर बघा, ज्या ठिकाणी वाहतुकीचा विकास झालेला आहे त्या ठिकाणी लोकसंख्या ही दाट आढळते. तर बघा, परंतु दुर्गम भागात वाहतूक सुविधा नसल्याने त्या प्रदेशा त्या प्रदेशाचा विकास होत नाही. उदाहरणार्थ विषुववृत्तीय प्रदेश, डोंगराळ प्रदेश. डोंगराळ प्रदेशामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे वाहतुकीचा विकास झालेला नसतो, त्यामुळं तेथील लोकसंख्याही कमी आढळते. त्यामुळं ही जी माइंड मॅप आहे, ही जी डायग्रॅम आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. ही डायग्रॅम तुम्ही पाठच करून ठेवा. हा मुद्दा जर आपल्याला टिपेसाठी, वाहतुकीचा मुद्दा जर टिपेसाठी आला तर ही डायग्रॅम त्यामध्ये काढणं तुम्हाला मस्ट आहे. तर बघा, वाहतुकीचे प्रकार, त्यामध्ये द तीन बाण करून व हवाई वाहतूक, जल वाहतूक आणि भूवाहतूक. भूवाहतुकीमध्ये आपल्याला लोहमार्ग म्हणजे रेल्वे चालते बरस जमिनीवरून आणि रस्त्यातून आपली वाहने चालत असतात. त्यानंतर जलमार्ग. जलमार्गामध्ये अंतर्गत मार्ग आणि सागरी मार्ग. अंतर्गत मार्ग म्हणजे कसं, तर ती वाहतूक देशातल्या देशात नदीच्या मार्गे ती चालवली जाते. सागरी वाहतूक म्हणजे याला आपण आंतरराष्ट्रीय वाहतूक असं सुद्धा म्हणू शकतो, म्हणजे ती समुद्रात होत असते. तर हवाई वाहतूक, अशा पद्धतीने आपल्याला हे माइंड मॅपसारखं या ठिकाणी तयार करायचं आहे. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओमधून लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे आर्थिक आणि मानवी घटक समजले असतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा.